मुंबईत दोन ठिकाणी पदवीधर मतदारसंघाच्या विधान परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. मुंबईमध्ये पदवीधर मतदारसंघ आणि शिक्षक मतदारसंघ या दोघांच्या एकदम लागलेल्या आहेत. इथे आपल्याकडे पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. आता त्याच्यात बरेच हौशे नवशे उभे राहिलेले आहेत, पण प्रामुख्याने दोन लोकांमध्ये याची निवडणूक चुरशीची होईल.
होईल.
त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षातर्फे आणि महाआघाडीतर्फे आमचे रमेश कीर उभे राहिलेले आहेत आणि त्यांना पूर्णपणे शिवसेनेच्या नेतृत्वाने पाठिंबा दिलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेतृत्वाने पाठिंबा दिलेला आहे. शिवसेनेचा एक कोणीतरी उभा फॉर्म भरला होता, नंतर त्याने मागे घेऊन एक वातावरण अतिशय चांगलं केलेलं आहे. आणि त्या निवडणुकीची तयारी ही गेल्या सहा महिन्यापासून पक्ष आणि पक्षाच्यापेक्षाही स्वतः कीर मोठ्या प्रमाणात तुम्ही करतात. आता ही निवडणूक कोकणातल्या पाचही जिल्ह्यांची निवडणूक आहे आणि त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग ते पालघर असा सगळा हा मतदारसंघ आहे.
थांब थांब जरा, आवाजच येणार नाही.
सिंधुदुर्ग ते पालघर असा हा प्रचंड मोठा मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये इतकं सगळ्या ठिकाणी जाणं उमेदवाराला शक्य होईलच असं नाही. ते प्रयत्न करत आहेत. मी एक चार दिवसाच्या आधी भिवंडी आणि उल्हासनगर या दोन ठिकाणी या अशा मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांच्या बैठका घेतलेल्या होत्या. त्याला स्वतः कीर आले होते.
हम्म.
कीर आज सिंधुदुर्गामध्ये आहेत आणि नंतर ते खेडला डायरेक्ट जाणार आहे. चिपळूणची जबाबदारी मी म्हटलं काही जरुरी नाही, तुम्ही थांबू नका, कारण नंतर शक्यच होणार नाही. आणि ती जी खेडची निवड ही आहे, मीटिंग आहे, ती मंडणगड, दापोली आणि खेड मिळून ती मीटिंग घेतलेली आहे आणि आघाडीतर्फे ती मीटिंग घेतलेली आहे. मुख्य भाग असा आहे की इथे दोन वेळाला निरंजन डावखरे निवडून आलेले आहेत, एकदा राष्ट्रवादीच्या मार्फत आणि दुसऱ्यांदा भाजपच्या मार्फत, आणि आता परत ते भाजपच्या मार्फतच इलेक्शन ही लढत आहे. म्हणजे त्यांच्यासाठी राज ठाकरेंच्या उमेदवारांनी उमेदवारी मागे घेतलेली आहे. तर ही अटीतटीची अशी निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष पहिल्यांदाच उतरला आहे. त्याच्या अगोदरच्या काळात कधी उतरला होता की नाही मला माहिती नाही, पण या मतदारसंघ हा मतदारसंघ तसा अतिशय कठीण असा मतदारसंघ असतो. एकतर इतके सगळे जिल्हे त्याच्यात असतात, त्यानंतर नुसतं पदवीधर नसतो तो, तर जे पदवीधर आपलं रजिस्ट्रेशन करतात त्यांनाच मतदानाचा अधि अधिकार असतो आणि ते रजिस्ट्रेशन परत परत त्या त्या निवडणुकीच्या वेळेला करावं लागतं. हे करून घेण्याचं काम बऱ्याच वेळेला उमेदवार स्वतःच करत असतो, कारण इतका कॉन्शियसनेस आपल्याकडे नाही की मी ग्रॅज्युएट आहे तर माझं रजिस्ट्रेशन मी केलं पाहिजे. तर ते कुठेतरी फॉर्म त्यांना द्यावे लागतात, त्यांची सर्टिफिकेट एक तर लोक जे ग्रॅज्युएट किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन केलेले लोक असतात त्यांचे सर्टिफिकेट कुठे ठेवलीत ती माहिती नसतात, कारण बरीच वर्ष झालेली असतात, त्याची फार गरज भासत नाही. अशा स्थितीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साधारण लाखाच्या वर काहीतरी रजिस्ट्रेशन झालेलं आहे. याच्यामध्ये सहा आमचे परममित्र आले, ते कुठे कुठे आहेत ठिकाणी बूथ आहेत, त्याच्यामध्ये दोन तहसील ऑफिसमध्ये आहेत, एक पंचायत समितीमध्ये आहे, एक अलोराला आहे आणि एक रामपूरला आहे. असे एकंदर सहा मतदारसंघ मा बूथ आहेत आणि त्या त्या बूथमध्ये कुणी मतदान करायचं आहे ते त्या लिस्टमध्ये दिलेलं आहे. म्हणजे कुठेही जाऊन कुणाला मतदान करता येणार नाही, ते मतदान त्या भागातच करावं लागेल. आता यासाठी यंत्रणा उभी करण्याचे आमचे प्रयत्न आहेत आणि याच्यामध्ये मुख्य भाग असा आहे की निरंजन बारा वर्ष विधान परिषदेवर होते, त्यांनी हा जो मतदार आहे तो सुशिक्षित आहे, त्याच्यामध्ये शिक्षक पण येतात, त्यांचं त्यांचे प्रश्न त्यांनी कधीच मांडले नाही. ते इतरही प्रश्नावर फारसे काय बोलले नाहीत. ते मौनी बाबा होते, त्यांनी इथे जे प्रश्न मांडायला पाहिजे. उदाहरणार्थ सगळ्यात त्रास देणारा या ग्रॅज्युएट मतदारसंघातल्या मतदाराला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्याचा आहे की त्याची पेन्शन, ती पेन्शन घालवण्याचं जे चाललेलं आहे त्या संबंधात त्यांनी आवाज उठवायला होता, तो काही उठवलेला दिसत नाही. आणखी एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, आणि ही माझ्या व्यक्तिगत दृष्ट्या मी मी त्याच्यावर खूप बोलत असतो, काम करत असतो आणि मला फार वाईट वाटतं की अलीकडच्या काळामध्ये सामान्य लोक घरातून आलेल्या मुलाला, म्हणजे गरीब घरातल्या मुलाला, बहुजन समाजातल्या मुलांना शिक्षण मिळू नये यासाठी सरकार प्रयत्न करते की काय असं वाटावं, अशी अवस्था आहे. म्हणजे एक तर तुम्ही शाळांना परवानगी देत नाही, दिली तर ती कायम विना अनुदानात देता. मग कायम विना अनुना अनुदानाच्या अनुषंगाने ज्या शाळा चालतात ते तुम्हाला माहितीच असेल की चार हजार, पाच हजार, तीन हजार असा पगार त्या शिक्षकाला दिला जातो. तो काय शिकवणार? आणि प्रायव्हेट ज्या बड्या शाळा निघालेल्या आहेत त्यांची फी एक लाखाच्या वर पण असू शकते, किती फी असते. माझ्याकडे रोज माझ्या ऑफिसला असे लोक येतात की कैसा भी करो इनको ॲडमिशन दिला के देतो. मी फोन केल्यावर तो प्रिन्सिपल सांगतो, साहेब आम्हाला काही हे नाही. मधल्या काळामध्ये सरकारने एक अतिशय चांगला निर्णय घेतलेला होता, तो म्हणजे जी एक वीस टक्के वीस पंचवीस टक्के मुलं ही तुम्ही गरीब घरातली घेतली पाहिजे आणि त्यांना फी माफ. आणि त्याच्यात अट अशी होती की सहा वर्षापासून काहीतरी ह्याच्यापर्यंत, सहा वर्ष चौदा वर्षापर्यंत. आता चौदा वर्षाचं वय झालं की तो साधारण आठवी पास होतो किंवा सातवी पास होतो. त्यानंतर काय करायचं? त्यानंतर त्याने किमान एस एस सीपर्यंत तरी ही व्यवस्था पाहिजे ना, ती व्यवस्था नाही. आणि त्या शाळेतून त्या मुलाला काढलं जातं आणि दुसऱ्या शाळेत जरी जायचं झालं तरी एकदम आठवीला तो पट भरलेला असतो, त्या मुलाला ॲडमिशन मिळत नाही. असं मुलांचं नुकसान केलं जातं. म्हणजे सरकार या संबंधामध्ये गांभीर्याने बघत नाही. मी कुठलं सरकार काय याच्याबद्दलही बोलत नाही, पण हे सगळे प्रश्न विधान परिषदेमध्ये उठले पाहिजेत. ते दुर्दैवानं निरंजननी काय उठवले असं मला वाटत नाही. आणि.